सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी सुरू करण्यात आली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे. दोन दिवसांमध्ये महापालिकेने तीसहून अधिक कॅफे शॉपची तपासणी पूर्ण केली आहे. मागील आठवड्यामध्ये विश्रामबागेतील एका कॅफे शॉपमध्ये गैरप्रकाराची घटना उघडकीस आल्यानंतर महापालिका प्रशासनाकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. तपासणी मोहिमेला कालपासून सुरुवात झालेली आहे. आज तपासणी मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महापालिकेच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरातील दोन कॅफे शॉपला भेट देत तेथील अंतर्गत रचनेची तपासणी केली. त्याबरोबरच सदर कॅफे शॉप हे परवानाधारक आहेत किंवा नाही, तसेच कॅफे शॉपमध्ये अन्य कोणते गैरप्रकार घडत आहेत का याबाबतचे सखोल माहिती या पथकाकडून घेण्यात आली. या तीस कॅफे शॉपच्या तपासणीमध्ये कॅफे शॉपना महापालिकेच्या व्यवसाय परवाना नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे अशा विनापरवाना सुरू असलेल्या कॅफे चालकांना सात दिवसांची नोटीस बजावण्यात आलेली आहे. सात दिवसांमध्ये कॅफे चालकांनी महापालिकेचा व्यवसाय परवाना काढून घ्यावा, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं या नोटिसीत म्हटलेलं आहे. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक पंकज गोंधळी, धनंजय कांबळे आणि कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान सात दिवसानंतर महापालिका क्षेत्रात विनापरवाना कॅफे शॉप आढळून आल्यास अशा कॅफे शॉपवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने शहरातल्या विविध कॅफे आणि परवाने जे व्यवसाय आहेत त्यांचे परवाने तपासणीची मोहीम चालू केलेली आहे. आणि महापालिकेतर्फे एक सर्व व्यावसायिकांना एक आवाहन आहे की महापालिकेचे आपला व्यवसाय करताना महापालिकेचा परवाना आपण काढून घेणं आवश्यक आहे. असे जे विना परवाना चालू असलेले कॅफे किंवा इतर व्यवसाय आढळल्यास त्यांना आम्ही प्रथम सात दिवसाची नोटीस देतोय आणि जर त्या नोट कालावधीमध्ये त्यांनी परवाना काढून घेतला तर ठीक आहे, अन्यथा त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई महापालिकेतर्फे करण्यात येईल. तरी माझं सर्वांना आवाहन आहे की त्यांनी परवाना काढून आपला व्यवसाय करावा आणि सर्व महापालिकेला सहकार्य करावं.